किनाऱ्यावर समुद्राच्या किनाऱ्यावर पालथा पडलेला त्याचा मृतदेह, पायातले इवले बूट, पायातले इवले बूट, इवल्या जिवणीवरचे इवले ओठ, जे कधीच आता अब्बू अम्मी अशी साद घालू शकणार नव्हते. नाकारलेल्या निष्कासित निर्वासितांच्या लोंढ्यातील तीन वर्षांचा एक जीव समुद्रात कोसळतो. लाटांवर हेलकावे खाणाऱ्या
क्षमतेपेक्षा अधिक माणसं आपल्या पोटात भरून घेणारं जहाज दिशा शोधत राहतं. त्या साऱ्या कल्लोळात आयलानच्या अब्बू अम्मीचा आकांत कुणापर्यंत पोहोचतच नाही. किती भयंकर असेल तो क्षण, जेव्हा काळजाचा तुकडा समुद्राच्या पोटात गडप झाला असेल निमिषार्धात. जगात कुठेच मातृभूमी नसणारे हे लोक असेच विषमतेच्या अफाट सागरात हेलकावत राहतील आणखी किती काळ, समतेची जमीन शोधत. आणि अशा वेळी का कुणास ठाऊक, बाबासाहेबांचं वाक्य मला आठवायला लागतं, I have no homeland, I have no homeland. अशी माणसं आहेत की त्यांच्या हक्काच्या जमिनीचा तुकडाच नाही त्यांच्याकडे. त्या कृष्णवर्णीय जॉर्ज फ्लॉइडचा.